Hello everyone and welcome to my channel. तर आज आहे शेतकरी मित्रांचा सण म्हणजेच बैलपोळा. तर सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मी बनवणार आहे कोडबळे, which is पारंपरिक मराठी पदार्थ. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही गावी राहायचो आणि माझी आई हे कोडबळे बनवायची आणि जेव्हा ते कोडबळे असे बैलांच्या शिंगामध्ये वगैरे घालून पूजा करायची आणि मग आमची पोटपूजा चालू व्हायची. तर मी आज तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही बघू शकता मस्त पैकी असे कोडबळे तयार झालेले आहेत. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी मी घेतलं आहे बेसन, त्याच्यानंतर मी घेतलं आहे ओवा, हिरव्या मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली आहे, त्याच्यानंतर 5-6 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात, जिरे घेतलेत आणि मी घेतली आहे हळद. तसंच आपल्याला तेलही लागणार आहे आणि मी घेतलं आहे मीठ. तर सर्वप्रथम मी मिक्सरमधून हिरवी मिरची, त्याच्यानंतर लसूण, जिरे आणि कोथिंबीर हे सर्व मिश्रण आपण वाटून घेऊया. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठही टाकते. नंतरही आपल्याला मीठ टाकायचं आहे, त्याच्यामुळं टेस्ट बघूनच घ्यायची. त्याच्यानंतर मी मिश्रण बनवण्यासाठी घेतले ज्वारीचं पीठ आणि सगळं जे काही आपण साहित्य सांगितलेलं आहे ते आपण एकत्र करून घेणार आहोत. त्याच्यानंतर ओवा असा थोडासा चोळून टाकायचा. जे आपण वाटून घेतलं होतं हिरवी मिरचीचं ते मी टाकते आणि आपण टाकणार आहे हळद. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून ते जसं आपण चपातीला किंवा भाकरीसाठी जसं कणिक मळून घेतो त्या प्रकारेच कणिक मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं कणिक मळून घ्या. त्याच्यानंतर मी टाकते परत एकदा थोडंसं मीठ. तुम्ही बघू शकता मस्त असं कणिक तयार झालेलं आहे. तर आपण आता याला 5 ते 10 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. ओके, तर 5 ते 10 मिनिट झालेले आहेत आणि कणिक मस्त असं भिजलेलं आहे.
तर हे जे कणिक आहे त्याच्या आपण आता जसं शेंगोळ्यासाठी त्याचा शेप बनवून घेतो गोल गोल, तसं बनवून घ्यायचं. हाताला चिटकू नये म्हणून तुम्ही थोडंसं तेल लावू शकता हाताला आणि असं त्याला व्यवस्थित शेप द्यायचा आणि राऊंड करून त्याला असं चिटकवायचं. तर सगळ्या कणकेचं मी असं त्याला शेप देऊन तयार करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हाताला चिटकू नये कणिक म्हणून मी थोडंसं तेलही लावून घेते मध्ये मध्ये. ओके, तर सगळे तयार झालेले आहेत आणि मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तर एक एक करून आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. गॅस थोडासा लो ठेवायचा आधी आणि ज्यावेळेस ते थोडंसं खरपूस असं तळून झालं की त्याला व्यवस्थित परत एकदा मोठा गॅस करायचा, म्हणजे ते करपणार नाही. तुम्ही बघू शकता मस्त असं त्याला ब्राऊन असा कलर येतोय. तर हे व्यवस्थित तळून झालेलं आहे, तर मी ह्याला काढून घेते. अगदी 10 मिनिटांमध्ये बनणारी रेसिपी आहे, तुम्ही ही नक्की ट्राय करा. बघू शकता मस्त असं तयार झालेलं आहे. तर आपले कोडुबळे आहेत आता खाण्यासाठी तयार. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.